संत ज्ञानेश्वर माऊली प्राथमिक विद्या मंदिर उदगीर व दख्खन प्रायमरी उर्दू स्कूल उदगीर यांच्या संयुक्त विद्यमाने आज संत ज्ञानेश्वर माऊली प्राथमिक विद्या मंदिर उदगीर येथील विद्यार्थिनी दख्खन उर्दू प्रायमरी स्कूल उदगीर येथे मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांना पवित्र राख्या बांधून आज रक्षाबंधन सण त्या शाळेत साजरा करण्यात आला. रक्षाबंधन साजरा करण्याचा उद्देश म्हणजे भारत हा विविधतेत नटलेला देश आहे. सर्व धर्म समभाव व समाजातील विविध जाती धर्म हे गुण्यागोविंदाने या ठिकाणी राहतात. तसेच मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांना रक्षाबंधन म्हणजे काय हे सांगून विद्यार्थिनींनी त्यांना राख्या बांधून त्या मुलांना तुम्ही आमचे भाऊ आहोत आणि आम्ही तुमच्या बहिणी आहोत आणि हा आपला एक देश आहे, आपण सर्वजण एक आहोत असा संदेश दिला. तसेच रक्षाबंधन सण का साजरा केला जातो याची संपूर्ण माहिती यावेळी शाळेतील वरिष्ठ शिक्षिका मेटकर सुरेखा यांनी यावेळी सांगितली. दख्खन उर्दू प्राथमिक शाळेतील प्रभारी मुख्याध्यापिका शेख अनीस फातिमा यांनी यावेळी उदगीरमधील हा पहिलाच सण आहे जो की हिंदू मुस्लिम बांधव विद्यार्थी एकत्र येऊन साजरा करत आहेत आणि त्यांना त्यांनी सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप कौतुक केले. यावेळी उपस्थित दख्खन उर्दू माध्यमिकचे मुख्याध्यापक शेख इब्राहिम खलील साब, चिंचणी इत्तेकार, मिर्झा जबीउल्लास, शेख जव्वाद, शेख नासीर उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी संत ज्ञानेश्वर माऊली शाळेतील मुख्याध्यापिका जगताप अनिता, सहशिक्षक डी एस बिराजदार, मेहत्रे माधव व सानिया वाडीवाले हे उपस्थित होते. यातून विद्यार्थ्यांना एकतेचा व समतेचा, बंधुभावाचा संदेश देण्यात आला व भारत हा देश सर्व धर्म समभावातून विविधतेतून एकता असलेला देश आहे. सर्व मिळून गुण्यागोविंदाने राहून प्रत्येकाने मिळून मिसळून प्रेम स्नेह वाढवला पाहिजे हा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डी एस बिरादार व आभार प्रदर्शन सानिया वाडीवाले यांनी केले.